काल विधानभवन परिसरात सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि विरोधी पक्षातील आमदार यांच्या कार्यकर्त्यांच्या तुफान हानामारी झाल्याचे चित्रपित सगळ्या देशाने महाराष्ट्राने पाहिले हा व्हिडिओ बघून महाराष्ट्राची राजकीय संस्कृती किती लयाला गेली आहे याची जाणीव होती आणि हा व्हिडिओ बघूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख श्री राज ठाकरे यांनी मला खरच प्रश्न पाडलाय काय अवस्था झाली आहे महाराष्ट्राची असं म्हणत महाराष्ट्राच्या जनतेला व सत्ताधारी तसेच विरोधी पक्षांना पत्रातून उपरोधक टोले लगावले तर विधिमंडळातील हनमारीवरून नेमकं काय म्हटलंय हे आपण बघू राज ठाकरे म्हणतात सत्ता हे साधन असावं साध्य नाही याचा विसर पडल्यामुळे वाटेल त्या लोकांना पक्षात घ्यायचं त्या लोकांचा वापर इतर पक्षातील ज्येष्ठ नेत्यांवर गलिच्छ शेराबाजी करण्यासाठी करायचा आणि पुन्हा राजकीय साधन सुचतेच्या गोष्टी बोलायच्या हा भंपकपणा आता तरी महाराष्ट्र जनतेच्या लक्षात आला असेल असं मी मानतो मी तर मराठी जनतेलाच विचारेन कोणाच्या हातात दिलाय हा महाराष्ट्र जेव्हा मराठी भाषेला किंवा मराठी कि माणसाच्या गळ्याला कोणी नक लावण्याचा प्रयत्न केला तर माझा महाराष्ट्र सैनिक त्या व्यक्तीला दणका देतो याचा मला अभिमान आहे कारण ते कृत्य व्यक्तिगत हेव्या दाव्यातून येत नाही तर ते माझ्या भाषेसाठी आणि माझ्या मराठी माणसासाठी असतं माझ्या दिवंगत आमदाराने पण विधान भवनात एक मुजोर आमदाराला दणका दिला होता तो व्यक्तिगत द्वेषातून नव्हता तर मराठीला कमी लेखायचा प्रयत्न केला होता म्हणून पण याचं काय अचूक आकडेवारी जरी माझ्याकडे नसली तरी एका जुन्या अंदाजानुसार अधिवेशनाच्या एका दिवसाचा खर्च किमान दीड ते दोन कोटी रुपये असतो हे पैसे तुमच्या व्यक्तिगत शेरेबाजीसाठी वाया घालवायचे महाराष्ट्रात इतके प्रश्न प्रलंबित आहेत राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे तंत्रटदाराची देणी रखडली आहेत जिल्ह्यांना विकास निधी मिळत नाहीये सत्ताधार पक्षाचे आमदार आणि मंत्रीच प्रश्न विचारत आहेत की अधिवेशन हे औपचारिकता उरली आहे का या सगळ्यांकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून माध्यमांना खाद्य पुरवण्यासाठी हा उथळ गोष्टी घडू दिल्या जात आहेत आज अशा लोकांना जर माफ केलं गेलं तर यापुढे हे प्रमाण मानून भविष्यात विधानभवनात आमदारांचे खून पडले तरी आश्चर्य वाटणार नाही माध्यमामध्ये जे काही थोडे सुज्ञ आवाज उरलेत त्यांना विनंती आहे की या भंपक प्रकरणांच्या आत तुम्हाला कितीही गुंतवायचा प्रयत्न झाला तरी त्यात अडकू नका आणि सरकारला पण माझं आव्हान आहे की जर थोडी जरी साधनसुचता शिल्लक असेल तर तुमच्या स्वतःच्या लोकांवर पण कारवाई करून दाखवा जर ती तुम्हाला करायची नसेल तर हरकत नाही मग मात्र मुजोर मराठी द्वेष्ठांना माझे महाराष्ट्र सैनिक हात सोडून सरळ करतील तेव्हा आम्हाला अक्कल शिकवू नका आपलाच राज ठाकरे असं खणखणीत कान टोचणारं पत्र राज ठाकरे यांनी तमाम महाराष्ट्राला उद्देशून लिहिलं आहे तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दनकाला सबस्क्राईब करायला विसरू नका